Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळी लवकर उठले होते कारण पाडवा होता, त्यासाठी मग लवकरच उठले होते. रेडी वगैरे झाली आणि मग अहोंना उठणं वगैरे लावलं सकाळीच. त्यानंतर मग ते दुकानात वगैरे गेले, मात्र मला त्यांनी तो काही व्हिडिओ शूट करू दिला नाही आणि मी पण काही फोर्स केला आणि पटपट जे होतं ते करून घेतलं आणि ते पण दुकानात गेले आणि मी माझ्या माझ्या कामांना लागली. Diwali Padwa हा दिवाळीच्या 4 दिवसांपैकी तिसरा दिवस मानला जातो. बलिप्रतिपदा किंवा गोवर्धन पूजा असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंनी राजा बळीला पाताळ लोकात स्थान दिले आणि त्याला वर्षातून एकदा पृथ्वीवर येण्याची परवानगी दिली असा समज आहे. या दिवशी पती पत्नी एकमेकांना प्रेम किंवा आपुलकीने भेटवस्तू देतात, त्यामुळे त्याला पती पत्नीचा दिवस किंवा बंधनाची जपणूक करणारा दिवस असेही म्हणतात. Diwali Padwa हा प्रेम, नाती, आपुलकी आणि समृद्धीचा दिवस आहे. या दिवशी नव्या वर्षाची शुभ सुरुवात अशीही केली जाते. शेतकरी लोकांसाठी हा दिवस आणखी खास मानला जातो, कारण या दिवशी ते आपल्या गोवंशांची पूजा करतात. गाय, बैल, जनावरांचं समजून त्यांना नैवेद्य दाखवतात. यालाच गोवर्धन पूजा असेही म्हणतात. अशा पद्धतीने मी तोडकी मोडकी का होईना तुम्हाला पाडव्याचं महत्त्व सांगितलं. तो चला, मी तर माझे घरातले कामं आवरायला घेतलेले होते. अगोदर तर मी घरं झाडून घेणार होते, त्यानंतर म्हणजे बाकीचे माझे कामं होते ते मी करणार होते. उठण्याचं मात्र घरभर असे ते बारीक बारीक कनोरे जे होते ते घरात होतेच. चला म्हटलं आता ते पण क्लीन करून घेऊया. त्यानंतर माझे इकडे कपडे पण मी वॉश करून घेतले होते, फक्त मला ड्राय करायचं काम होतं. अगोदर मी जे मोठे मोठे कपडे असतात, म्हणजे जे जाड जाड असतात, जीन्स वगैरे असेल, मग स्वेट शर्ट वगैरे असेल, ते मी अगोदर एका एका फेरीमध्ये लावत असते आणि जे काही बारीक कपडे असतात ते मी नंतर लावत असते, जेणेकरून म्हणजे लवकर ड्राय होतात कपडे. आदल्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं, त्यासाठी आम्हाला खूप जास्त उशीर झालेला होता. जे काही थोडेफार भांडे होते ते पण मी आता घासून घेणार होते. एरवी म्हणजे असे रात्री वगैरे आम्ही कधीच भांडे राहू देत नाही, पण कधीतरी म्हणजे एकदा कधीतरी आमच्याकडून हे भांडे राहून जातात. त्यानंतर मग मी इकडे भांडे वगैरे माझं धुण्याचं काम चालू होतं. भरपूर फटाके वगैरे फोडले आणि त्यात आम्हाला एवढा उशीर झाला, म्हणजे रात्री झोपायला विचारू नका, म्हणजे 12-12:30 तर आम्हाला वाजलेले होते फटाके वगैरे. एवढे टाईमपर्यंत आम्ही फटाके वगैरे फोडलेले होते. तर 2 महिने कोणते सण येणार नाही, म्हणजे आता हा जो सण होता तो एकदम लास्टचा सण होता. आता डिरेक्टली संक्रांतीचीच वेट आहे. त्या पद्धतीने माझे इकडे भांडे वगैरे पण वॉश झालेले होते. त्यानंतर मग मी इकडे दूध जे असतं ना ते फ्रीजमध्ये ठेवत असते, कारण त्याची मलाईनं खूप छान अशी म्हणजे जाडसर येते. त्यानंतर मग आता तर सकाळचा नाश्ता आपला फिक्सच आहे, दिवाळीचा फराळ तोच मी करणार होते. त्यानंतर मग माझा मूड झाला तर मी इकडे साडी वगैरे वेअर केलेली होती.
याआधी मी तुमच्यासोबत होल व्हिडिओमध्ये ही साडी शेअर केलेली आहे, पण वेअर वगैरे करून काही दाखवलेली नव्हती. चला म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करते आणि तुम्हाला पण दाखवते. खरंच इतकी सुंदर साडी आहे आणि म्हणजे 5 मिनिटात आपण ही साडी वेअर करू शकतो. माझ्या ऑल साड्या म्हणजे एवढ्या भारी आल्यात, म्हणजे त्याचे फॅब्रिक वगैरे, स्टिचिंग वगैरे, ब्लाऊजचं जे कापड वगैरे असतं ते पण एकदम खूप छान आलेलं होतं. चला बरं, त्याआधी मस्त आम्ही इकडे माझं इकडे काम चालू होतं, कारण 3-4 दिवसापासून लिटरली हा पसारा मात्र असाच होता. चला मनावर घेऊन मला हा पसारा मात्र आवरून घ्यायचा होता. एका चुटकीमध्ये तर माझं काही काम होणार नव्हतं, कारण मला तिथं अर्धा एक तास तर लागणार होतं, कारण मला एक एक वस्तू जी होती ती प्रॉपरली अशी त्याच्या त्याच्या जागेवर ठेवायची होती. पूर्वाच्या पण काही छोटे मोठे वस्तू माझ्याकडे होत्या, त्या पण मी पूर्वाला लगेच देऊन टाकल्या, कारण मग नंतर शोधाशोध होते. मी दोघीजणी सणवार आले म्हणजे एकाच रूममध्ये आमची तयारी वगैरे होत असते, तर मग वस्तू इकडे तिकडे होतातच, त्याच मी पूर्वाला तिच्याकडे देऊन देणार होते, कारण मग नंतर शोधाशोध नको व्हायला. ज्या काही कॉस्टली वस्तू असतात त्या मात्र माझ्याकडे असतात पूर्वाच्यासुद्धा, कारण तिचं असं म्हणणं असतं की तू वस्तू व्यवस्थित ठेवते तर माझ्या वस्तू पण तुझ्याकडे राहू दे. हा मी जो ड्रेस वेअर केलेला आहे तो लिटरली मी एका वर्षानंतर वापरायला काढते, कारण असं होत होतं त्याच्या सिवलेस जे आहेत ते बसवूनच होत नव्हतं आणि मला खूप जास्त पण आवडला हा ड्रेस. मी आता डेली यूजला काढलेला आहे. चला म्हटलं आता वापरूनच टाकूया, कारण खूप दिवसापासून असाच पडलेला होता. हा ड्रेस मी ऑफलाईन नाही तर ऑनलाईन घेतलेला आहे. म्हणजे हा ड्रेस मी पुण्याहून घेतलेला आहे, तुळशीबागेतून, कारण तिथं खूप जास्त स्टॉल असतात, तुम्हाला तर माहितीच असेल. त्यानंतर मग मला असे 2 पार्सल रिसीव्ह झालेले होते. ॲक्च्युली माझा वेळेवर एवढा पचका झाला आहे ना, कायच सांगू, कारण दिवाळीसाठी मी जे प्रोडक्ट मागवले होते ते मला पाडव्याला पण रिसीव्ह झाले. आता तरी काय करू, दिवाळी तर गेली, आता शेवटचा दिवस होता, त्यामुळे काहीतरी लावा. तर मी याला रिटर्नला टाकणार आहे, पण याच्या क्वालिटी एवढी भारी आली होती म्हणजे कायच सांगू. तुम्ही बघू शकतात तोरण खूप सुंदर आलेलं होतं, खरं लिटरली एवढं भारी होतं ना, तुम्ही बघू शकतात. हे पार्सल मला 300 रुपयाला रिसीव्ह झालेले आहे. आता तुम्ही सांगा कॉस्टली की बरोबर आहे, पण याच्या मानाने मला वाटलं की प्राईस वगैरे व्यवस्थित आहे. त्यानंतर मग हे दुसरं पार्सल पण मला रिसीव्ह झालेलं होतं. तुम्ही बघू शकता ते शुभ लाभचं असे हँगिंग होते, वॉल हँगिंग खूप सुंदर होते, म्हणजे आपण आपल्या दरवाजावर लावू शकतो. आता जरी दिवाळी चालली गेलेली असेल, पण आता लवकरच आता लग्न येत आहेत, कारण तुळशीचं लग्न झालं की लगेच लग्नांची सुरुवात लगभग चालू होईलच. जर तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणाचं लग्न वगैरे असेल तर तुम्ही हे नक्कीच रिकमेंड करा आणि नक्कीच घ्या मिशोवरून. खरंच खूप सुंदर असे प्रोडक्ट होते आणि मला खूप जास्त आवडले, म्हणजे दिसायला पण एवढं अट्रॅक्टिव्ह आहे ना, म्हणजे कायच सांगू. त्यानंतर हे पार्सल म्हणजे ऑनलाईनच आहे, बट मी वेबसाईटवरून मागवलेलं आहे. सत्वेद हर्बल म्हणून एक म्हणजे पेज आहे इंस्टाग्रामला, जर तुम्ही तिथं पण जर पाहिली असेल तिची रील्स तर तुम्हाला समजेल. समीक्षा नावाची एक मुलगी आहे. तर आम्हाला हेअर कॉम्बो मागवलेले होते आम्ही 3 ऑइल जेल होतं आणि शॅम्पू होता, म्हणजे पूर्वासाठी आणि माझ्यासाठी असे 2 पार्सल आम्ही मागवलेले होते. ऑलरेडी माझं एक वापरलं गेलेलं आहे कॉम्बो, त्यासाठी मी परत मागवलं कारण मला याचा रिझल्ट खूप छान मिळाला. अगोदर माझे केस एवढे ड्राय आणि ड्राय म्हटलं की मग झाडूसारखे म्हटलं तरी चालतील, खूप सुंदर असे माझे केस म्हणजे सिल्की व्हायला लागलेत. खरंच मला खूप जास्त पण फरक दिसतो, त्यामुळे मी सेकंड टाईम पण मागवलं आणि पूर्वाने सुद्धा मागवलं. तर मला ही बॉटल 3 महिने गेलेली होती. 3 महिने झाल्यानंतर मी परत ऑर्डर केलं, म्हणजे ऑइल अजून आहे, जेल पण तसंच म्हणजे थोडंफार वापरलेलं आहे, ते पण पडलेलं आहे, तरी पण मला कॉम्बोमध्ये मिळत होतं म्हणून मी परत ते मागवून घेतलं. त्यानंतर आम्हाला सोबत क्रंचीसुद्धा मिळालेले होते गिफ्ट म्हणून, पण आम्ही दिवाळीमध्ये ऑर्डर केलेली, त्यासोबत आम्हाला 2 असे छोटे छोटे गिफ्ट मिळाले. असो काहीतरी फायदा झाला, म्हणजे सोबतच काहीतरी मिळालं. त्यानंतर मग पाडव्यासाठी मी इथं रात्री रेडी वगैरे झालेली होती, कारण दिवसा म्हणजे ओवाळलं नाही, आम्ही संध्याकाळीच ओवाळतो दरवर्षी. त्यानंतर मग मी पण रेडी वगैरे झाली.
रात्री आम्ही
स्वयंपाक, जेवण, घरं पुसणं, भांडे वगैरे घासून सगळं करून आम्ही नंतर पूजा वगैरे करणार होतो, कारण लवकरच आमचं आवरून पण झालेलं होतं. नंतर मी इथं थोडंसं असं डेकोरेशन वगैरे केलं, जे माळा होतात त्या इथं लावल्या मी. अशा प्रकारे मी अहोंना औक्षण वगैरे केलं. त्यानंतर मी त्यांना स्वीट म्हणून मी कलाकंदच देणार होते आणि तिकडून असं मला असं सांगितलं जात होतं की व्हिडिओ चालू केला नाही. मी अचानक घाबरले की मी एवढं सारं केलं आणि तुम्ही व्हिडिओ चालू केला नाही. त्यानंतर मग ते म्हटले की हो, व्हिडिओ चालू केलेला आहे. तर ह्या वर्षी मला गिफ्टमध्ये म्हणजे एक मोठी रक्कम मिळणार होती. गिफ्ट तर काही त्यांनी आणलं नाही, पण कॅश मला मिळणार होती. ती कॅश मात्र मला 21,000 मिळालेले होते. माझा आनंद काहीतरी वेगळाच होता, कारण 21,000 मला खूप अशी मोठी रक्कम मिळालेली होती आणि त्यांना हे पण माहिती की ही व्यवस्थित ठेवणार आहे. त्यानंतर मग आईंनी पण पप्पांना ओवाळलं, त्यानंतर मग मी पण ओवाळलं. अशा पद्धतीने आमचं ओवाळणं जे होतं ते चालू होतं. मुलगी म्हणून आम्ही दोघींनी पण पप्पांना ओवाळलेलं होतं. आता तुम्ही पण ओवाळलं का मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर मग पूर्वाने पण ओवाळलं. आता पूर्वा मात्र तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसेल, कारण पूर्वा आता जाते गावाला 15 दिवसांसाठी. तर आता मला माहिती नाही माझे 15 दिवस कसे जातील, कारण सतत मला चिडवणारी ती आणि मी सतत चिडणारी, अशी आमची जोडी आहे. तर तुम्हाला पुढे दिसेल की पूर्वाला पण काही गिफ्ट मिळालं, म्हणजे पूर्वाला जे हवं होतं ते तिला गिफ्ट मिळालेलं आहे आणि मला जे हवं होतं ते पण मला पण मिळालेलं आहे. त्यामुळे मी पण खूप खुश होती. ते माझे दिवाळीचे ब्लॉग जे होते ते माझे शूट करून ठेवलेले होते, ते मात्र मी तुमच्यासोबत शेअर केले. पण आता डेली रुटीनचे मी शूट करते की नाही, कारण हे पण मला माहीत नाही, कारण माझी रुटीन आता काहीतरी वेगळी होणार आहे. म्हणजे सकाळी 4:45 वाजेपासून तर घरी 2:30 वाजेपर्यंत यायचं, अशी माझी मात्र आता रुटीन सुरू होणार आहे. तरी पण मी प्रयत्न करेल व्हिडिओ शूट वगैरे करायचा. चला, असा होता माझा दिवस. आणि प्लीज तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.